कोल्हापूर शासकीय विश्रामगृह येथे जन ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हा पदाधिकारी यांची आढावा बैठक संपन्न झाली. सदर आढावा बैठकीस जन ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेशजी साळे, प्रदेशाध्यक्ष देवानंदजी अहिरे, राज्य कार्याध्यक्ष युवराजजी देवरे यांच्या स्वागताने आढावा बैठकीची सुरुवात करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील संघाची बांधणी सुयोग्य पद्धतीने केल्याबद्दल जिल्हा अध्यक्ष विजय सन्नदी सर्व पदाधिकाऱ्याचे कौतुक अध्यक्ष शैलेंद्र साळे यांनी आपल्या मार्गदर्शनातून केले. राज्यातील संघाच्या कामकाजाचे विश्लेषण कार्याध्यक्ष युवराजजी देवरे यांनी केले. बदलत्या काळातील पत्रकारिता याबाबत प्रदेशाध्यक्ष देवानंदजी अहिरे यांनी मार्गदर्शन केले. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विजय संदी, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक नागेंद्र जाधव, चंदगड, शिरोळ, भुदरगड, कागल, हातकणंगले तालुक्यातील व कोल्हापूर, इचलकरंजी शहर पदाधिकारी, विविध वृत्तपत्राचे जिल्ह्यातील प्रतिनिधी संदीप सकट, सचिन कोळी, नारायण कांबळे, सोमनाथ मकवाने, सावंत, अंकुश दिंडे, संजय दिंडे, अनिल राणे उपस्थित होते. यावेळी लोकप्रिय वृत्तपत्र दर्शन पोलीस टाइम भुदरगड क्राईम प्रतिनिधी सत्यजित शिंदे यांची ओळखपत्र व नियुक्ती पत्रासह पुष्पगुच्छ देऊन नियुक्ती करण्यात आली व पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमचे सूत्रसंचालन विजय सन्नदी यांनी केले तर आभार नागेंद्र जाधव यांनी मानले. सदर आढावा बैठकीची सांगता राष्ट्रगीताने झाली. Shri news Kolhapur.
कोल्हापूर येथे जनग्रामीण पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर तालुका जिल्हा प्रतिनिधी या सर्वांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी, मान्यवर मंडळींनी पत्रकारिता करीत असताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात, त्याचबरोबर त्या अडचणी आपण कशाप्रकारे त्या अडचणीतून तोंड देऊन आपण पत्रकारिता केली पाहिजेत आणि त्याचबरोबर नव्यानं विविध जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात आम्ही चर्चा केली आणि त्यामध्ये सकारात्मक आम्हाला ज्ञान मिळालं. आमचे जे नवीन जे काही नवनियुक्त पदाधिकारी जे आहेत, प्रतिनिधी आहेत, रिपोर्टर आहेत, त्यांना नव्यानं त्याच्यामध्ये ज्ञान मिळालं आणि एक त्यांना नवीन उमेद मिळाली. तर जनग्रामीण पत्रकार संघाचे हे सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आम्हाला नवीन जे ज्ञान दिलं त्या ज्ञानातून आम्हाला एक नवी दिशा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्या वतीनं आम्ही आभार व्यक्त
जनग्रामीण पत्रकार संघाचा जनग्रामीण पत्रकार संघाचा
विजय असो. विजय असो.